कधी कधी काही लोक म्हणतात की मला समाजामध्ये महत्त्व मिळत नाही भरपूर किंवा मला रिस्पेक्ट मिळत नाही आहे. तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का की तुमच्या नात्यामध्ये किंवा इन जनरल जवळची जी काही लोकं असतात, या लोकांकडनं आपल्याला अशी अपेक्षा असते की त्या लोकांनी आपल्याला महत्त्व द्यावं, आपल्या बोलण्याला महत्त्व द्यावं, आपल्या असण्याला महत्त्व द्यावं. पण ही एक सत्यता आहे, ही एक सत्य गोष्ट आहे की ज्या माणसाची जेवढी गरज असते ना, तेवढंच त्या माणसाला महत्त्व मिळतं. आणि वयाच्या 60व्या वर्षी, 70व्या वर्षी आपल्याला या गोष्टीची परिणिती होते. त्यामुळे एखादी व्यक्ती तुम्हाला महत्त्व देत नसेल तर समजून घ्या की तुमचं तेवढी गरज नाही आहे त्या माणसाच्या आयुष्यामध्ये. As simple as that. Shirish Kulkarni, Shree Shraddha Astrology.
पूर्वीच्या काळी म्हणायचे बघा की ज्याच्या घराची चौकट एकदम मजबूत त्याच्या घरामध्ये शत्रू प्रवेश करणं खूप अवघड. तर सोपी गोष्ट अशी आहे की आपल्या घराची चौकट देखील खरंच खूप महत्त्वाची असते. अगदी वास्तुशास्त्राप्रमाणे देखील खरंच खूप महत्त्वाची असते. ती लाकडाची असायला पाहिजे आयडियली, त्याला लाकडाचा उंबरा असायला पाहिजे. मग तो कुठल्याही चांगल्या एखाद्या वृक्षाचा तुम्ही उंबरा ठेवू शकता, देवदार म्हणा किंवा आणि काही. आणि हा जो उंबरा आहे तो दर गुरुवारी संध्याकाळी थोडंसं गोमूत्र एक 2-3 चमचे आणि एखाद चमचा हळद टाकून संध्याकाळच्या वेळेमध्ये त्याला जर समजा पुसून घेतलं दर गुरुवारी संध्याकाळी, तर त्याच्यामुळे घरामध्ये जरा सकारात्मकता राहायला मदत होते. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याचा रंग काळा नसायला पाहिजे, निळा नसायला पाहिजे, डार्क ब्राऊन शक्यतो टाळता आलं तर बघायचं आहे. तर या पद्धतीनं तुमच्या घराची जी मुख्य चौकट आहे ना, ती खूप स्ट्रॉंग असणं, ती व्यवस्थित असणं, स्वच्छ असणं, त्या दरवाजाचा आवाज न येणं, ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. Shirish Kulkarni, Shree Shraddha astrology.